बाळा, मी खूप टेन्शनमध्ये, माझं काही बरं वाईट झालं तर आईची आणि भावाची काळजी घे, हे सांगताना पप्पा खूप टेन्शनमध्ये होते. हा जबाब आहे संतोष देशमुखांची मुलगी वैभवी देशमुखचा. या जबाबामुळं आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात CIDच्या हाती मोठा पुरावा लागलाय. संतोष देशमुखांना आपल्या जीवाची भीती होती, तीच भीती शेवटी खरी ठरली आणि 9 डिसेंबरला संतोष देशमुखांची हत्या झाली. हेच वैभवीच्या जबाबावरून आता स्पष्ट होताना दिसतंय. santosh deshmukh हत्या प्रकरणात 5 गोपनीय साक्षीदारांनी दिलेल्या साक्षी, त्यात walmik karad आणि त्याच्या टोळीच्या दहशतीवरून करण्यात आलेले आरोप यामुळं देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी होईल अशी चर्चा आहे. पण आता वैभवी देशमुखचा जबाबही मारेकऱ्यांना शिक्षा देण्यासाठी महत्त्वाचा असला तरी तो अंगावर शहारे आणणार आहे. त्याच जबाबात वैभवीनं विष्णू चाटेचा देशमुखांना फोन आला होता. या दोघांमध्ये फोनवर काय बोलणं झालं आणि त्यानंतर देशमुखांची अवस्था काय झाली होती याचीही माहिती पोलिसांना दिली आहे. तसंच या केसचा पार्ट 2 सुरू झाल्याचं सांगत देशमुखांचे बंधू dhananjay deshmukhांनी खंडणी ज्यांच्यासाठी घेतली त्यांना सह आरोपी करायची मागणीही केली आहे. santosh deshmukh आणि त्यांची मुलगी वैभवीमध्ये झालेलं शेवटचं संभाषण नक्की काय होतं, त्यावेळी देशमुखांच्या अवस्थेबद्दल वैभवीनं पोलिसांना दिलेल्या जबाबात नक्की काय सांगितलं आणि या हत्या प्रकरणात कोणती नवीन माहिती समोर आली आहे त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. सगळ्यात आधी वैभवी देशमुखनं आपल्या जबाबात नक्की काय म्हटलंय ते बघूयात. माझे पप्पा नेहमीच मला भेटण्यासाठी लातूरला यायचे. 7 डिसेंबरच्या रात्री उशिरा ते मस्साजोगहून लातूरला आले होते. त्या दिवशी ते खूप अस्वस्थ असल्याचं मला दिसून आलं. दुसऱ्या दिवशीही पप्पा मला काळजीत आणि चिंतेत असल्याचंच दिसत होतं. मी त्यांना काय झालं म्हणून विचारलं तेव्हा ते मला जवळ घेऊन म्हणाले की बाळा, चांगला अभ्यास कर. हे ऐकून मी त्यांना काय झालं पप्पा असं विचारलं तेव्हा ते काहीही सांगायला तयार नव्हते. पण मी मला सांगा पप्पा काय झालंय असं त्यांना सारखं विचारत राहिले. तेव्हा त्यांनी मला सगळं काही सांगितलं. 6 डिसेंबरला आवादा कंपनीत वाल्मिक अण्णांची माणसं खंडणी मागण्यासाठी आणि कंपनी बंद करण्यासाठी कंपनीत आली होती. तेव्हा मी त्यांना अडवलं होतं, त्यामुळं त्यांना खूप राग आलाय. walmik karad हा गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. त्याचा बीड जिल्ह्यात दबदबा आहे. त्याला खूप माणसं घाबरतात. त्याच्या जवळचा माणूस vishnu chate हा मला सारखा फोन करून ठार मारण्याची धमकी देतोय. त्यामुळं मला टेन्शन आलंय. माझं काही बरं वाईट झालं तर आई आणि भाऊ विराजची काळजी घे असं संतोष देशमुखांनी आपल्याला सांगितल्याचं वैभवी देशमुखनं पोलिसांना दिलेल्या जबाबात म्हटलंय. यापुढेही वैभवीनं आपल्या जबाबात धक्कादायक आणि महत्त्वाची माहिती दिली आहे. देशमुखांच्या हत्येच्या आदल्या दिवशी विष्णू चाटेचा वडिलांना फोन आला होता. या फोनमध्ये नक्की काय संभाषण झालं हे वैभवीनं आपल्या जबाबात सांगितलंय.
8 डिसेंबरच्या सकाळी मी क्लासवरून घरी आले तेव्हा 10:45च्या सुमारास पप्पांना कोणाचा तरी फोन आला होता. तेव्हा पप्पा, भाऊ एवढं काही झालं नाही, कशाला इतकं ताणता भाऊ, एवढ्या लहान गोष्टीसाठी जीवावर उठता का, असं पप्पा फोनवरच्या व्यक्तीला सांगत होते. पप्पांचा हा फोन 10 ते 12 मिनिटं सुरू होता. फोन ठेवल्यानंतर पप्पा खूप घाबरले होते. मी त्यांना काळजीपोटी काय झालं असं विचारलं तेव्हा त्यांनी मला फोनवरच्या माणसाबद्दल सांगितलं. तो फोन विष्णू चाटेचा होता. तू वाल्मिकण्णा आणि आमच्याशी पंगा घेतलाय, तुला जिवंत सोडणार नाही, अशी धमकी चाटेनं फोनवरून पप्पांना दिली होती. पप्पांनी या फोनबद्दल मला सांगितलं. ते स्वतः घाबरलेले असतानाही मला धीर द्यायचा म्हणून तू घाबरू नकोस, मी यातून काहीतरी मार्ग काढतो असंही मला सांगितल्याचं वैभवी देशमुखनं पोलिसांना दिलेल्या जबाबात म्हटलंय. या जबाबामुळं देशमुखांना walmik karad आणि त्याच्या टोळीकडून कसं धमकावलं जात होतं, त्यांना कसा त्रास दिला जात होता, यामुळं देशमुख किती घाबरले होते याचा अंदाज आपल्याला लावता येतोय. जेव्हा santosh deshmukh आणि मस्साजोगच्या गावकऱ्यांनी सुदर्शन घुलेसह त्याच्या साथीदारांना हाकललं होतं तेव्हा विष्णू चाटेनं देशमुखांना फोन केला होता. या फोननंतर देशमुख तणावात असल्याचं देशमुखांच्या पत्नीनंही याआधी सांगितलं होतं. पण आपल्या वडिलांबद्दल हा जबाब देताना त्यांच्या मुलीची झालेली अवस्था ही मन सुन्न करणारी आहे. माझ्या वडिलांची हत्या ही खंडणीतूनच झाली आहे, पण या लोकांना खंडणी मागायला कोणी पाठवलं, त्यांच्यावर कोणाचा वरदहस्त होता, असा सवालही सरपंच santosh deshmukh यांची मुलगी वैभवीनं केलाय. तसंच ही खंडणी कोणासाठी जात होती याचीही चौकशी करून त्यांनाही सह आरोपी करावं अशी मागणीही वैभवीकडून करण्यात आली आहे. तसंच संतोष देशमुखांचे बंधू dhananjay deshmukh यांनीही चार्जशीट दाखल झाल्यानंतर 5 मार्चला SITच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर आता तपासाचा पार्ट 2 सुरू झालाय. पार्ट 2 मध्ये सगळ्यांचा पर्दाफाश होईल असं dhananjay deshmukh यांनी म्हटलं होतं. याबाबत बोलताना देशमुख म्हणाले, पहिल्या दिवशी मुख्य आरोपी छाती ठोकून सांगत होता की आरोपींना फाशी द्या, पण आता तोच या प्रकरणातला 1 नंबरचा आरोपी आहे. असेच काही जण या प्रकरणात स्वतःला निर्दोष समजतायत आणि लोकांना तसंच भासवतायत, पण निर्दोष असल्याचा दावा करणाऱ्यांविरोधात आपल्याकडं पुरावे असल्याचा दावा dhananjay deshmukh यांनी केलाय. अजून पुरवणी आरोपपत्र दाखल होणं बाकी आहे. षडयंत्र करणारे सगळे लोक आरोपी आहेत हे त्यांनाही माहिती आहे आणि समाजालाही माहिती आहे, पण अजून कागदावर ते आलेलं नाही. आता हेच कागदावर आणणार असल्याचा दावा धनंजय देशमुखांनी केलाय. तसंच फरार आरोपी जेव्हा सापडेल तेव्हा अनेक गोष्टींचा धक्कादायक खुलासा होईल. आम्ही आता प्रत्येक पुरावे देणार आहोत. हे सगळे पुरावे न्यायालयीन समितीला देणार आहोत. या आरोपींना कोणी पोचलं, कोणी पाठराखण केली हे सगळं स्पष्ट होणार असल्याचा इशाराही dhananjay deshmukh यांच्याकडून देण्यात आलाय. धनंजय देशमुखांनी दिलेला हा इशारा नक्की कोणाला होता, यामुळं आकाचा आकाही अडचणीत येणार का अशा चर्चा व्हायला आता सुरुवात झाली आहे. दरम्यान देशमुखांना झालेल्या अमानुष मारहाणीचे फोटो समोर आल्यानंतर आता या प्रकरणात एक नवीन व्हिडिओही समोर आलाय.
यामध्येही देशमुखांच्या मारेकऱ्यांची क्रूरता स्पष्टपणे दिसून येते. SITच्या आरोपपत्रानुसार या व्हिडिओमध्ये आरोपी santosh deshmukh यांचे कपडे काढताना आणि त्यांचे केस धरून मारहाण करताना दिसून येत आहेत. मारहाणीच्या वेदना असह्य होत असल्यानं देशमुख कळवळून आरोपींना मला मारू नका असंही म्हणतायत. त्यानंतरही आरोपी त्यांना जनावरासारखी मारहाण करतायत. यावेळी ते देशमुखांना 6 डिसेंबरला आवादा कंपनीच्या आवारात घडलेल्या घटनेचीही आठवण करून देत आहेत. इतकंच नाही तर सुदर्शन घुले सर्वांचा बाप आहे असंही ते देशमुखांच्या तोंडून जबरदस्तीनं वधून घेत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत असल्याचं सांगितलं जात आहे. तसंच मारहाण होत असताना देशमुख जीवाच्या आकांतानं तळमळत होते. हातपाय तोडा पण मला मारू नका, मला माझ्या मुलांसाठी आणि गावासाठी जगू द्या असं सांगत होते. पण तरीही ते नराधम देशमुखांना निर्दयीपणे मारत असल्याचंही वैभवी देशमुखनं माध्यमांना सांगितलं होतं. एकंदरीतच देशमुखांच्या मनात walmik karad आणि त्याच्या टोळीची किती भीती होती. आपल्या जीवाच्या भीतीनं त्यांनी आपल्या मुलीशी साधलेला शेवटचा संवाद हा प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.